आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भरकटलेल्या मतिमंद तरुणीला केले नातेवाईकांच्या स्वाधीन. आटपाडी पोलिसांची कर्तव्यदक्षता. पोलीस हे सुद्धा समाजाचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांनाही भावना आहेत. माणूस म्हणून कर्तव्यदक्ष आहे. आटपाडी पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेपणामुळे एक तरुण मुलगी एकटीच डाळिंबाच्या बागेजवळ सायंकाळी आढळून आली. दक्ष नागरिकांनी 112 नंबरवर कॉल करून माहिती दिली. तातडीने पोलीस वाहन घेऊन पोलीस नाईक अर्जुन बोडखे व महिला पोलीस कॉन्स्टेबल मोहिते घटनास्थळी दाखल झाले. सदर तरुणी नाव, पत्ता, नातेवाईकांची माहिती मानसिक स्थितीमुळे देऊ शकत नव्हती. पोलिसांनी मिरज येथील आस्था बेघर महिला निवारा केंद्राशी संपर्क साधला. शासकीय रुग्णालय व पोलिसांनी सर्व प्रक्रिया पार पाडून रात्री 2:30 वाजता सदर तरुणीस सुरक्षेच्या कारणास्तव केंद्रात दाखल केले. तरुणीची अवस्था लक्षात घेऊन केंद्रातील काळजीवाहक मुलींनी दक्षता घेऊन जेवण दिले. ती स्वतःहून खाऊ शकत नसल्यामुळे त्यांनी हाताने खाऊ घातले. तिची पूर्ण काळजी घेतली. सायंकाळी 7:30 ते मध्यरात्री 2:30 वाजेपर्यंत आटपाडी पोलीस व निवारा केंद्रातील संस्थाप्रमुख सुरेखा शेख यांनी वेळोवेळी समन्वय साधून सुरक्षेच्या कारणाने महिला केंद्रात दाखल केले. केंद्र व पोलिसांच्या पाठपुरामुळे सदर तरुणीच्या नातेवाईकांचा शोध लागला व नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यानंतर नातेवाईकांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून आला. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखालील आटपाडी पोलीस स्टेशनने दाखवलेल्या दक्षतेमुळे व सांगली, मिरज व कुपवाड शहर महानगरपालिका दीनदयाळ अंत्योदय योजना व राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान अंतर्गत आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त स्मृती पाटील, प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे, संस्था प्रमुख सुरेखा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली चालवण्यात येणाऱ्या आस्था बेघर महिला निवारा केंद्राचे आभार मानून कौतुक केले.